नमस्कार, मी सौ वैजयंती गहूकर माझी स्वरचित कविता बाप राज्यस्तरीय काव्यलेखन स्पर्धेसाठी सादर करते. मायेची सावली असते माता, तिच्या पदरी प्रेमाचा साठा. मायेची सावली असते माता, तिच्या पदरी प्रेमाचा साठा. सूर्याचे तेज असतो पिता, कष्ट करूनी करतो मोठा. सूर्याचे तेज असतो पिता, कष्ट करूनी करतो मोठा. ममता भरली त्याच्या ठाई ठाई, ममता भरली त्याच्या ठाई ठाई, पिता करतो अंगाची लाई लाई. ममता भरली त्याच्या ठाई ठाई, पिता करतो अंगाची लाई लाई. दिसलं सुंदर जग त्याच्या पायी, दिसलं सुंदर जग त्याच्या पायी, बापामुळे जगात आपली नवलाई, बापामुळे जगात आपली नवलाई. त्याचे सदैव मुलांवरी असते आशीर्वादाचे सत्र, त्याचे मुलावरी सदैव असते आशीर्वादाचे सत्र. त्यांनीच साथ दिली होऊन आपले मित्र, त्यांनीच साथ दिली होऊन आपले मित्र. त्याच्या प्रेमाची परतफेड करशील का रे कधी, त्याच्या प्रेमाची परतफेड करशील का रे कधी. जगी सर्वश्रेष्ठ बाप समजेल तुला रे कधी, जगी सर्वश्रेष्ठ बाप समजेल तुला रे कधी, समजेल तुला रे कधी. नमस्कार.